नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत उर्वरित पंच्याहत्तर टक्के टक्के पीक विमा वाटप कोणते जिल्हा आहे या गा जिल्ह्यानुसार आपण यादी पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी हा देशाचा कणा आहे. शेत शेतकरी समृद्ध आहे असेल तर देश समृद्ध आहे. शेतकऱ्यांच्या कष्टाची कदर करण्यासाठी आणि त्याच्या आर्थिक सुरक्षेसाठी की देशांसाठी सुरक्षेसाठी देशाच्या केंद्र आणि राज्य सरकारने पीक विमा योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचे नुकसान झालेल्या विमा रक्कम मिळते. पीक विम्याची गरज कशा प्रकारे असते, का पडते? निसर्गाच्या लहरीमुळे अनेकदा शेतकऱ्यांचे पिकाचे मोठे नुकसान सहन करावे लागते. कमी पाऊस, अतिवृष्टी, गारपीट, त्यानंतर दुष्काळ, अवकाळी पाऊस, अतिशय गा गारवा अशा विविध कारणामुळे शेतकऱ्यांचे पिकाचे प्रचंड नुकसान होते. अशा वेळी शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत गमावा लागतो. अशा परिस्थितीत पीक विमा शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा देते. पीक विम्याचे वाटप कशा प्रकारे असते? राज्य शेतक राज्यातील शेतकऱ्यांना चांगल्या बातम्या आहेत. महाराष्ट्र राज्यातील दोन हजार तेवीसमध्ये हंग खरीप हंगामात पंचवीस पर्सेंट अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांना वाटप झाला होता. उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा एकूण चौतीस जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे. पीक विमा वाटपाची प्रक्रिया कशी आहे पाहूया आपण. पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा लवकरात लवकर जमा होण्याची शक्यता आहे. यासाठी सर्व शेतकऱ्यांना व आपल्या बँक खात्याचे केस के वाय सी करणे आवश्यक आहे. पी एम सॉरी पीक विमा कंपनीच्या अंतिम अहवालानुसार जर तुमच्या जिल्ह्यातील पन्नास पर्सेंटपेक्षा कमी अहवाल असेल तर अशाच महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू करण्यात आले आहे. जिल्ह्यानुसार पीक विमा वाटपाची माहिती कशी प्रकारे आहे? महाराष्ट्र राज्यातील एकूण पस्तीस जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर झाला असून ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत अजिबात पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना विमा कंपनीच्या अंतिम अहवालानुसार पीक विम्याचे वितरण करण सुरू करण्यात आले आहे. अद्याप पीक विमा न मिळालेल्या जिल्ह्याची माहिती. महाराष्ट्र राज्य सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत अजिबात पीक विमा मिळाला नाही. या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पीक वा पीक विम्याचे वाटप सुरू होण्यास सुरुवात झाली आहे. या जिल्ह्याचे नाव आता आपण पुढे प्रमाणे घेऊया. त्याचबरोबर आपला पहिला जिल्हा आहे जालना जिल्हा, दुसरा बीड, तिसरा उस्मानाबाद, चौथा लातूर, पाचवा हिंगोली, सहावा नंबर आहे नांदेड आणि सातवा परभणी. अशा प्रकारे हे सात जिल्हे आहेत. पीक विमा वाटपाची रक्कम आणि लाभार्थी शेतकरी संख्या कशी आहे पाहूया. महाराष्ट्र राज्यातील एकूण पस्तीस जिल्ह्यामध्ये पाच हजार सहाशे बहात्तर कोटी पीक विमा रक्कम वाटण्या वाट वाटण्यात येणार आहे. या पीक विमा वाट वाटपामुळे राज्यातील सुमारे सत्तावन्न लाख शेतकरी लाभार्थी होणार आहेत. पीक विमा योजनेमुळे शेतकरी आर्थिक सुरक्षित मिळ सुरक्षित मिळते आणि त्यांच्यावरती येण्यास आर्थिक भार कमी होतो. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि त्यांच्या पिकाची काळजी घ्यावी. शेतकरी समृद्ध असेल तर भारत समृद्ध आहे. इथंच व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.